शुभ सकाळ. हाय, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. आणि छान अशी सकाळ झालेली आहे मित्रांनो आणि आपल्याला थोडासा आज वेळ भेटलेला आहे आणि त्यासाठी तुमच्यासाठी मी खास व्हिडिओ बनवतोय. आपल्या घरच्या जे काही पक्षी आहेत, खूप दिवस झाला घरचे पक्षी दाखवले नव्हते मित्रांनो. रिअलमध्ये खरंच किती पक्षी आहेत हे बऱ्यापैकी लोकांना माहीत नव्हतं, त्यासाठी हा एक व्हिडिओ मी खास शूट करतोय. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, कॅमेरासमोर येण्याचं दुसरं रिझन, आपल्या Gavthi darbar YouTube channel जे आहे मोठं मेन, त्या चॅनलला तिसरी स्ट्राईक आलेली आहे आणि त्यामुळे ते चॅनल बंद होण्याच्या मार्गावरती आहेच मित्रांनो ऑलमोस्ट. तर विनंती ही आहे की Gavthi darbar 2 हे चॅनल तुम्ही सर्च करा, फक्त 2 त्याच्यावरती ॲड करायचे आहेत. Gavthi darbar 2 असं जरी टाकलं तरीसुद्धा ते चॅनल येतं मित्रांनो. आणि त्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, तिकडे तुम्हाला व्यवस्थित व्हिडिओ पाहायला मिळतील आणि आपले सगळे अपडेट तिथे मिळेल मित्रांनो. तर नक्की तुम्ही सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा रेफर करा मित्रांनो. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you. तर मित्रांनो, ही आहे आपल्या घरची कोंबडी. तुम्ही बघू शकता सध्या खूड आहे, पण उंच पायाची, उंच मानेची आणि साईजला खूप सुंदर असलेली. खातही बसत पण आहे, खूड होऊन पण बसत आहे, बाहेर पण फिरत आहे. म्हणजे इतकं स्ट्रॉंग नाही खूड तिला, पहिल्यांदाच खूड झालेली आहे ती. साईज बघू शकता. आणि मित्रांनो, हिला झाला होता CRD आणि त्या काळामध्येच हिच्याकडे अंडे वगैरे द्यायला ती आली होती. पण तुरा खूप वाढलेला आहे हिचा बऱ्यापैकी, एज नाही पण तुरा वाढलेला आहे. आपल्याकडे हिच्यासारखी एक कोंबडी होती मित्रांनो, आणि तिचं अंडा असेल मे बी, आणि तिच्या सेम तिच्यासारखी झालेली आहे. आणि ती साईजला तिच्यापेक्षा उंच, धिप्पाड आणि पायामध्ये पण उंच आहे आणि मानेमध्ये पण उंच आहे मित्रांनो. आणि हा आपल्या घरचा गळा काटू कोंबडा. तर मित्रांनो, हा विक्रीसाठी आहे, सध्या याला विकायला काढत आहे मी. कोणाला हवा असेल तर सांगा. मल्टी कलरमध्ये आहे, फुल ॲक्टिव्ह कोंबडा, ॲग्रेसिव्ह कोंबडा. तुम्ही पाहू शकता बघा कसा आहे. तर हा विक्रीसाठी आहे मित्रांनो. गळाकाठूमध्ये मल्टी कलर आहे, तुम्ही कलर पण बघू शकता आणि याचा जवळून लुक पण मी देऊ शकतो मित्रांनो, जर कोणाला हवा असेल तर. इकडे मित्रांनो, आजी कोंबडीला सोडत आहे. आपण एक कोंबडी बसवलेली आहे, घरची कोंबडी बसवली होती, तुम्हाला दाखवतो मी. हिचाही व्हिडिओ येणार आहे. 17 अंडी आहेत मित्रांनो. 17 अंड्यांवरती आपण मल्टी कलरची आपली कोंबडी बसवली होती.
<laughs> हा बघा ॲटोवरती चढलाय. आणि या दुसऱ्या आपल्या नवीन कोंबड्या आणलेल्या, ह्या दोघी पण मस्त राहतात. सध्या या दोघी पण I think meeting वगैरे करत आहेत. आणि हा आपला मस्तपैकी सुंदर कोंबडा आणि कोंबडी, मला हा खूप आवडतो, पण हा बुक झाला मित्रांनो. कोकणात एका मित्राने घेतला आहे, मुंबईला राहतो तो. तुम्ही बघू शकता हा कसा आहे. खूप सुंदर उंच पायाचा उंच मानेचा हा कोंबडा, फक्त थोडासा तुरा कर्व आहे मित्रांनो त्याचा, पण मला खूप आवडायचा हा. पण आता गेला, म्हणजे बुक झाला मित्रांनो हा. आपण दिला एकाला मित्राला, त्याने पे पण केलं आपल्याला. आता त्याला फक्त सॅटर्डे संडेला कधीतरी आपल्याला द्यायचं आहे मित्रांनो. आणि ही कोंबडी तुम्ही पाहिली असेल, कलर बघा कसा आहे. तर मस्त खात आहेत मित्रांनो. इकडे बऱ्यापैकी हिरवळ आहे समोर आपल्या घरांचा. आणि कोंबड्या तुम्ही बघू शकता, मस्त अशा कोंबड्या आहेत आपल्याकडे. पण ह्यातली ही अलीकडची जाणार आहे आणि ती जी आहे साईडची दुसरी व्हाईट पॅचवाली ती राहणार आहे. आज आपल्याकडे जेवढ्या कोंबड्या होत्या तेवढ्या सगळ्या दाखवतोय मित्रांनो मी. बघा मित्रांनो कसा थांबला हा एकदम ऐटदार. मला हा खूप आवडतो, खूप छान आहे, उंच पायाचा उंच मानेचा सुंदर असा कोंबडा मित्रांनो, खूप सुंदर, नजर ठरत नाही असा देखना कोंबडा. पण गेलाय हा, म्हणजे बुक झालाय. हे दोघं आहेत इथे, पण आपल्याकडे मिळतात मित्रांनो. ह्या आणि या दोघी खूड आहेत मित्रांनो. हा थोडासा जवळ आला की जास्त खूड दाखवतात त्या. ही आपली पांढरी कोंबडी, ही लवकरच पिल्लं वगैरे काढेल मित्रांनो. आता विक्रीसाठी आहे. गळाकाठ कोंबडा मल्टी कलरमध्ये आहे. त्याच्या पोटावरती आणि पायावरती पॅच आहेत, सुंदर असे पॅच आहेत आणि खूप सुंदर दिसतो सुद्धा. मला पण खूप आवडतो. पण काय आहे, आता ह्याची ब्रीड झाली, म्हणजे हिच्या खाली जे पिलं ठेवलेत ना ते सगळे याचीच अंडी आहेत, म्हणजे याच्याकडूनच तयार होणारी पिलं आहेत. त्यासाठी आता आपल्याला याला विकायचं आहे मित्रांनो. आणि मग नवीन एक मल्टी कलरचा बघतो मी माझ्यासाठी, आणि मग तो त्याच्याकडून ब्रीडिंग करायची आहे, नेक्स्ट ब्रीडिंग आपली. हा तर गेलेला आहे. ह्याची ब्रीड घ्यायची होती मित्रांनो, पण काय सध्या कुठली कोंबडी अंड्यांवरती नाही. आणि हा शनिवारी किंवा रविवारी जाईल कोकणामध्ये, मुंबईला जाईल. ही खूप कडू आहे मित्रांनो, म्हणजे अग्रेसिव्ह आहे जास्त, इतर कोंबड्यांना मारते. अजून ही अंड्यांवरती नाही आली, पण खूप सुंदर आहे ही पण. टाक की टाक. हे बघा, आजी खूप दिवस झालं दाखवलं नव्हतं. ही पण पडली होती मित्रांनो, मणका दबला होता तिचा, त्यामुळे तिला चालता येत नव्हतं, पण आता व्यवस्थित झाली आहे, रिकवर झाली आहे.
आणि रिकवर झालं की परत तिचं काम चालू होतं मित्रांनो. हे बघा, मस्तपैकी खात येतात हे. खूप छान वाटतंय. सुंदर कलरफुल पक्षी आपल्याकडे सध्या आहेत अवेलेबल, पण विक्रीसाठी नाही आहेत. <laughs> विक्रीसाठी हा गळा काटू कोंबडा आहे. जर कोणाला हवा असेल तर बघा तुम्ही. आणि आपण कोंबडी अंड्यावरती बसवलेला एक व्हिडिओ आहे मित्रांनो, तो पण मी अपलोड करेल लवकरच आणि तो पण तुम्ही नक्की पहा. आणि Gavthi darbar 2 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला इथून पुढचं सगळं अपडेट Gavthi darbar 2 या यूट्यूब चॅनलवरती मिळेल. Gavthi darbar 1 किंवा नुसतं Gavthi darbar जे आपलं पहिलं चॅनल होतं ते कधीही डिलीट होऊ शकतं मित्रांनो, आणि मग आपला संपर्क पण तुटू शकतो. त्यासाठी मी सांगतोय की Gavthi darbar 2 जे आहे यूट्यूब चॅनल, त्याला तुम्ही सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, एकंदरीत हा होता आपल्या घरच्या कोंबड्यांचं अपडेट. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सांगा, पक्षी कसे वाटले ते नक्की सांगा आणि जर कोणाला गळाकाठी कोंबडा हवा असेल तर तेही नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, thanks for watching. धन्यवाद.